घरी पोहोचेपर्यंत माझी चप्पल पूर्णपणे तुटून गेली आणि आता मी बिना चप्पलचीच घरी चालली.
Hello everyone, welcome to another YouTube video. गेली दोन तीन दिवस झालं मला दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी जायची इच्छा आहे, पण कंटिन्यू पाऊस चालू आहे. आज परत माझ्या मनात विचार आला, यार मला बाप्पाच्या दर्शनाला जायचं आहे. मी सहज प्रवीणला मेसेज केला आणि प्रवीणचा विदिन सेकंडमध्ये मला कॉल आला, चल जाऊ. आणि आता मी निघाली आहे बाप्पाच्या दर्शनासाठी. सिंहगड रोडला ॲज युजल ट्रॅफिक झालेलंच होतं, कारण एक ब्रिजचं काम झालंय आणि एका ब्रिजचं काम राहिलेलं आहे, त्यामुळे ह्या पॅचमध्ये सतत गर्दी असते. जाता जाता आम्ही पेट्रोल भरलं. सगळ्यात मोठा पेट्रोल पंप आहे हा. जर राजाराम ब्रिज क्रॉस करून झाल्यावर सिंहगड रोडला जाताना उजव्याच साईडला लागतो हा पेट्रोल पंप. पुढे पूर्ण रस्ता रिकामा होता. जेवढी पाठीमागे गर्दी होती तेवढी इथं काहीच गर्दी नव्हती, कारण ब्रिजचं काम चालू होतं. माझी ऑलरेडी चप्पल खराब झालेली होती, कारण की माझ्याकडे हील्स आहेत, एकही यूज करायला चप्पल राहिलेली नाही आहे. तर मी विचार केला की आपण तिकडे चाललोच आहे तर तुळशीबागेच्या इथून चप्पल घेऊया. विजयने मला बस स्टॉपवरती सोडलं, तिथून प्रवीण मला पिकअप करणार होता. थोड्या वेळातच प्रवीण आला आणि आम्ही आमची गाडी एबीसी चौकात लावली आणि बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो. तांबडी जोगेश्वरीच्या इकडनं लाईन लागते मागच्या साईडला, म्हणजे तांबडी जोगेश्वरीच्या अपोजिट साईडला जी गल्ली आहे तिकडनं लाईन लागते दर्शनासाठी, तर आम्ही तिकडे निघालो.
हो, आज तर काहीच गर्दी नाही, बरं झालं लवकर दर्शन झालं.
असा मी विचार करतच होते की मग मी पुढे जाऊन ही लाईन पाहिली. मला वाटलं होतं आज ऑड डे आहे आणि पावसाचं वातावरण पण आहे म्हणून गर्दी नसेल, पण असं नव्हतं, पुढे गर्दी होती, कंटिन्यू गर्दी होती. थोडं पुढे जाऊनच उजव्या साईडला चप्पल स्टँड आहे. आम्ही चप्पल ठेवण्यासाठी तिकडे निघालो. मी तुम्हाला पण रिक्वेस्ट करेल की इथे काही लोकांनी रस्त्यातच चपला ठेवलेल्या आहे, असं करायची काही गरज नाही आहे. चप्पल स्टँड फ्रीमध्ये आहे, तुम्हाला त्याचे चार्जेस पण द्यायचे नाही आहे, पैसे पे करायचे नाही आहेत. मग तुम्ही का तिथं बाहेर चप्पल टाकता? चप्पल ठेवून मग आम्ही रांगेत उभे राहिलो दर्शनासाठी. असं वाटलं होतं की खूप उशीर लागतोय, पण नंतर जसं थोडं पुढे गेलो पटापट पटापट लाईनीमधून आम्ही पाच ते सहा मिनिटांमध्येच बाप्पाच्या दर्शनासाठी गेलो. गर्दी तर होती, असं नाही की गर्दी नव्हती, पण लाईन खूप पटापट पुढे जात होती. मंदिरामध्ये व्हिडिओ काढणं अलाउड नाहीये, पण तरी पण मी एक बाजूला जाऊन फोटो काढला. सिक्युरिटीवाल्यांनी लगेच मला हटकलं आणि बाजूलाच एक शंकराचं पण मंदिर आहे, तिथे आम्ही पाया पडलो आणि तिथून आम्ही बाहेर पडलो. गेट नंबर टू मधून आम्ही बाहेर पडलो. बापरे, दहा मिनिटांमध्ये किती मोठी रांग लागली आहे बाहेर. तुम्ही बघू शकता किती दूरपर्यंत ही लाईन गेली आहे आणि फक्त दहा मिनिटांमध्ये एवढी गर्दी झाली.
आम्ही दर्शन घेऊन फक्त दहा मिनिटं झाले असतील, म्हणजे लाईनीत थांबून दर्शन घेऊन बाहेर येईपर्यंत याला फक्त दहा मिनिटाचा वेळ लागला असेल.
प्रवीण, केवढी गर्दी झाली इथं.
पण तोपर्यंत तुम्ही बघू शकता किती मोठी लाईन लागली आहे, जी तांबडी जोगेश्वरीच्या जवळजवळ तिथे पोहोचायला आली आहे.
बरं झालं आपण लवकर जाऊन आलो.
आणि बरं झालं आम्ही लवकर गेलो होतो.
ही लास्ट.
खूप मोठी लाईन आहे. ह्या लाईनीत जर उभं राहिलो असतो तर अर्धा तास तरी आम्हाला लागला असता. तिथून पुढे आम्ही एबीसी चौकात गेलो. अं, प्रवीणला बुक घ्यायचं होतं, पण मग त्याला अचानक आठवलं की त्याच्याकडे हे पुस्तक आहे. तिथून मग मला ड्रेस घ्यायचा होता, कारण मी सॅटर्डेला चालली आहे भीमाशंकरला, म्हणून आम्ही रविवार पेठेत व्हाईट कलरचा ड्रेस घेण्यासाठी चाललो होतो.
गोरे आई. आज इथं कोणीच नाही.
जाता जाता परत आम्ही मंदिराच्या इथून राऊंड मारून चाललो होतो आणि इथे थोडा वेळ थांबून परत देवाचं दर्शन घेतलं. तुम्ही खूप वेळा एक्सपिरियन्स केला असेल की आतमध्ये मंदिरात खूप मोठी लाईन असल्यामुळे तुम्हाला हार्डली दोन ते तीन सेकंदच बाप्पाच्या पुढे अ, दर्शन करता येतं. I am that kind of person की मला देवापाशी शांत बसायचं पाच दहा मिनिटं आणि मनातल्या गोष्टी, पण मला तर खूप लांब वाटलं आहे. दहा मिनिटं तर आम्ही चालतच गेलो, माझ्या तर दहा मिनिटातच पाय दुखायला लागले. आणि आम्ही चालतच होतो की आम्ही दुसऱ्याच ठिकाणी कुठेतरी पोहोचलो. आम्हाला समजतच नव्हतं हे नक्की आम्ही कुठे आलो. जायचं तर मनीष मार्केटमध्ये होतं रविवार पेठेत. मग एका दादांनी सांगितलं की तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलेत.
कुठं आहे? चुकलो बहुतेक प्रवीण.
आम्ही त्याच्या बॅक साईडला गेलो होतो. मग आम्ही चुकीच्या गल्लीत गेल्यामुळे आम्ही चुकलो. मग नंतर आलो आम्ही हे मनीष मार्केटला. अं, मनीष मार्केट वेगळं थोडंसं आतमध्ये आहे, पण हे आहे रविवार पेठ. इथूनच सरळ तुम्हाला मनीष मार्केटला जाता येईल. इथं वेगवेगळे ड्रेसेस तुम्हाला मिळतील, पण मला माझ्या साईजचा ड्रेस नाही मिळाला, म्हणून आम्ही परत तुळशीबागेत आलो.
काय आहे तिकडे?
आणि मग इथून मी एक कोल्हापुरी चप्पल घेतली. मी लास्ट टाइम पण इथून चप्पल घेतली होती. अं, पाचशे रुपयाला फक्त कोल्हापुरी घेतली होती आणि ती मला दीड ते दोन वर्ष टिकली होती. खरंच चांगल्या क्वालिटीची मिळाली. पुढे तुळशीबाग गणपतीचं आम्ही दर्शन घेतलं. अं, जराही गर्दी नव्हती म्हणून निवांतपणे आम्हाला दर्शन घेता आलं. आजकाल महानगरपालिकेची गाडी नेहमीच इथे कंटिन्यू उभी असते. आधी कसं व्हायचं की ते रेड मारायचे आणि जर रस्त्यावरती गाड्या असतील किंवा ते विकणारे लोक असतील तर त्यांचा माल घेऊन जायचे अतिक्रमणवाले. तर आता ही कंपल्सरी इथेच उभी असते, म्हणून रस्त्यावरती जे सेल्ससाठी लोक उभी राहायचे आता इथे अलाउड नाही, थोडं स्ट्रिक्ट झालंय. मग पुढे आम्ही निघालो मम्मीला ती सॉफ्टवाली चप्पल घ्यायला, कारण आलोय तर विचार केला ती पण घेऊन जाऊ, कारण की आता पावसाळा सुरू झालाय आणि पाऊस सुरू झाला की फरशी खूप थंड पडते आणि माझ्या मम्मीच्या पायाला क्रॅम्प येऊ शकतात, म्हणून मग ती सॉफ्टवाली चप्पल शोधायला आम्ही निघालो. पण बरेच दुकानं शोधून पण आम्हाला ती नाही मिळाली आणि मग शेवटी एका दुकानामध्ये आम्हाला ती मिळाली, पण त्यांच्याकडे त्याचा दुसरा पेअरच नव्हता. आम्ही खूप वेळ थांबलो, ते बोलले आम्ही शोधतोय, मिळेल मिळेल, पण आम्हाला ती नाही मिळाली. मग आम्ही एक पण चप्पल नाही घेतली. मला पण एक अ, साधी स्लीपर घ्यायची होती, पण ती पण नाही मिळाली. आम्हाला भूक पण खूप लागली होती. मग आम्ही एका ठिकाणी जाऊन बर्गर आणि कोल्ड कॉफी पिली. एकदम बकवास टेस्ट होती आणि आम्ही घरी जायला निघालो आणि आम्हाला खूप जास्त पाऊस लागला. मग ह्या बस स्टॉपवरती आम्ही थोडा वेळ थांबलो. त्यांनी मला तिथं राजाराम ब्रिजला सोडवलं आणि तो कर्वेनगरच्या साईडला गेला. मग एक शेअरिंग ऑटो मिळाली तिथे. तर तुम्ही बघू शकता किती लोक बसलेली आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात ते आठ लोक ह्या ऑटोमध्ये होती. मी धरून मे बी नववी असेल. घरी जाईपर्यंत माझ्या चप्पलची हालत खराब झाले होते, कारण ऑटो जी असते ती नांदेड सिटी मेन गेटपर्यंत असते आणि माझी चप्पल पूर्णपणे तुटलेली होती. एका पावसातच चप्पलचे एकदम तुकडे तुकडे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता चप्पलचे काय हाल झालेले आहेत. बरं झालं मी नवीन कोल्हापुरी घेतली. आता माझ्याकडे नवीन चप्पल आहे जी सगळीकडे मी घालून फिरणार आहे. Thank you for watching.